धर्माच्या नावाखाली काही मंडळी आज शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावा असा आग्रह करतायत. हे त्यांचं शिवप्रेम हे खोटं प्रेम आहे आणि त्यांच्या नादाला लागून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ केलं तर ते CSM होणार आणि मग पुन्हा एक वेळेला शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येक माणसाच्या तोंडातून गायब होणार. शिवाजी महाराजांना गायब करणं हाच या धर्माच्या नावानं एकत्रित येऊन उच्छाद मांडणाऱ्या मंडळींचा खरा उद्देश आहे, कारण ह्यांचं शिवप्रेम खोटं आहे. धर्माच्या नावाखाली याच मंडळीने त्यावेळी शूद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला होता, हे आम्ही विसरलेलो नाही आहोत. ही मंडळी जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जातो त्यावेळी बिळात बसलेली असतात. <clears throat> जे अपमान करतात त्यांचं हे समर्थन करतात. मग ते जेम्स लेन प्रकरणाच्या वेळेला असो किंवा मधी जो राज्यपाल भाजपनं या राज्यामध्ये आणला होता त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळी असो, किंवा आता नागपूरमधला जो पंटर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची बदनामी करत होता तो कोविटकर असो, या सर्व वेळेला शिवाजी महाराजांचं खोटं प्रेम दाखवणारी ही मंडळी जे शिवाजी महाराजांचा अपमान करतात, बदनामी करतात, त्यांच्या बाजूनं उभी राहतात. आणि म्हणून <clears throat> यांचं हे प्रेम खोटं आहे, यांचे डावपेच आहेत. ते डावपेच हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं इतिहासातून स्थान नष्ट करणं असं आहे. म्हणून हे वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच करतात. यांना अफजल खानाची समाधी उकरून काढायची आहे, कारण शिवाजी महाराज झालेच नव्हते म्हणायला हे मोकळे होणार आहे. यांना औरंगजेबाची समाधी उकरून काढायची आहे, कारण तो जर पुरावा गेला आर्किओलॉजिकल तर मग संभाजी महाराज झालेच नव्हते म्हणायला ही मोकळे होऊ शकतात. यांचे डावपेच असेच आहेत की इतिहासातून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना काढून टाकणं, विसरणं आणि यांचा इतिहास, खोटा इतिहास हे पुन्हा आमच्यावर लादायला मोकळे होतील. शिवाजी टर्मिनसचं नाव बदललं, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस केलं, काय झालं हे आपल्याला माहिती आहे. शाहू इन्स्टिट्यूटचं नाव कोल्हापूरमध्ये सगळ्यांना माहीत आहे. आता त्या इन्स्टिट्यूटला मुलं सायबर म्हणून ओळखतात. शाहू महाराजांचं नाव निघून गेलं तोंडातून. जर नाम विस्तार केला तर काय होतं हे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीचं JNU झालेलं सगळ्यांना माहिती आहे, या मंडळींना पण माहिती आहे. पण यांचा शिवाजी महाराजांच्याबद्दलचा तिरस्कार पुन्हा पुन्हा जागा होतो.
शिवाजी विद्यापीठ स्थापन झालं त्यावेळी या मंडळींनी नावं ठेवली, अग्रलेख लिहिले, नवीन मराठ्यांची खानावळ असं सांगितलं शिवाजी विद्यापीठाला. ही मंडळी शिवाजी महाराजांच्या नावानं राज्यामध्ये काहीही होऊ देण्याच्या बाजूची नाहीत. त्यामुळं राबणाऱ्या बहुजन समाजानं यांना गंभीरपणे घेऊ नये, त्यांचे डावपेच ओळखावेत. आज ही शिवाजी महाराज हे नाव निघालं तरी आमचं मन भरून येतं, आदरानं भरून येतं. शिवाजी विद्यापीठ हे पुन्हा पुन्हा शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकाच्या तोंडात येण्यासाठी आवश्यक आहे, शिवाजी महाराजांचं स्मरण करण्यासाठी आवश्यक आहे. म्हणून ह्या मंडळींना नाकारून शिवाजी विद्यापीठ हे शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे असा आमच्या चळवळीचा आग्रह आहे. मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा अध्यक्ष या नात्यानं या मंडळींचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि शिवाजी विद्यापीठ हे शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे असा आग्रह करतो.